आजोबांनी त्यांच्या मुमताजला दाखवला ताजमहल. सोशल मीडियावर आजी आजोबांचेही अनेक रोमॅन्टिक व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यामध्ये उतारवयात आजोबांचं प्रेम उफाळून आलं आहे. या आजोबांनी काय केलं ते पाहून तुम्हीही अवाक व्हाल. या आजोबांनी आपल्या पत्नीला चक्क व्हीलचेअरवर का होईना पण घेऊन ताजमहल दाखवायला घेऊन आले. आजी आजोबांचा या प्रेमाच्या व्हिडिओने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. त्यांच्या पत्नीला चालता येत नाही तरीही ते ताजमहल दाखवायला व्हीलचेअरवर पत्नीला घेऊन आले आहेत. वृद्ध कपलच्या प्रेमाचा हा व्हिडिओ आपल्यापर्यंत पाहिल्यानंतर तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा पुन्हा पाहावयासा वाटेल असा हा व्हिडिओ आहे. आयुष्य हे खूप सुंदर आहे आणि ते आपल्यामधील प्रेमाने अजून सुंदर होतं. प्रेमाचे रंग वेगवेगळे असतात. ते कधी शब्दाने तर कधी स्पर्शाने तर कधी छोट्या छोट्या गोष्टींनी एकमेकांना सांगितले जातात. म्हणतात, उतारवयात कधी प्रेमाची परिभाषा कळते त्यावेळी आपल्याला आपल्या जोडीदारांशी खास गरज असते. उतारवयातील प्रेम हे खऱ्या अर्थाने निस्वार्थ, सुंदर आणि परिपूर्ण असतं. या व्हिडिओमधील आजोबांनी समाजाची काळजी न करता आजीबद्दलचं प्रेम व्यक्त केलं आहे.